नेहाच्या पैंजणाचा छुमछुम आवाज जेव्हा पहिल्यांदा सासरच्या अंगणात पडला तेव्हा असं वाटलं की घरात लक्ष्मी आली आहे. घरात सगळीकडे आनंदाचे वातावरण पसरले होते. उदास घराच्या भिंती जणू बोलायला लागल्या होत्या. पण खरं तर ते घर सिंहाच्या पिंजऱ्यापेक्षा कमी नव्हतं. नेहाचा नवरा राघव दिसायला रुबाबदार, शिकलेला आणि स्मार्ट होता. पण तो बाहेर एकदम सभ्य, समजूतदार असल्याचे नाटक करत होता आणि घरात एखाद्या राक्षसासारखा वागत होता. घरात आल्यावर मोठ्याने ओरडायचा, सगळं घर डोक्यावर घेत असायचा. इथपर्यंत की त्याच्यासाठी बायकोचा अर्थ फक्त हा होता की तिने काही न बोलता घरातली सगळी कामं करायची, त्याला खायला प्यायला द्यायचं आणि कुठलीही अपेक्षा करायची नाही. स्वतःची इच्छा मारून घरात पडून राहायचं. पण नेहा खूप वेगळी होती. ती सासरी येताना तिची स्वप्नांची दुनिया घेऊन आली होती. तिचं स्वप्न होतं की लग्नानंतर नवऱ्यासोबत बाहेर फिरायला जायचं, मजामस्ती करायची, नवऱ्याशी प्रेमाने जुळून घेईल आणि सुखाचा संसार करेल. पण इथे तर लग्नाच्या काही दिवसांनंतर नेहाला रोज नवनवीन टोमणे ऐकायला लागायचे, त्याचे अत्याचार सहन करायला लागायचे. तिच्या सासूला हे चांगलंच माहीत होतं की त्यांचा मुलगा खूप रागीट स्वभावाचा आहे, कारण कधी कधी रागात राघव त्याच्या आईवडिलांवर पण मोठ्याने ओरडत असायचा. पण त्याच्या आईला कुठे ना कुठेतरी ही आशा होती की लग्नानंतर त्यांचा मुलगा सुधारेल. लोक त्यांच्या मुलाच्या चुकीच्या वागण्याबद्दल असा विचार करतात की तो लग्न झाल्यावर सुधारेल आणि त्यांच्या याच चुकीच्या विचारांमुळे एखाद्या निष्पाप मुलीचे आयुष्य बर्बाद होऊन जाते. सुधारणारा कधीच सुधारत नाही. आता नेहाच्या सासूला सुनेची अवस्था स्पष्ट दिसायला लागली होती. जसजसे दिवस पुढे जात होते नेहाच्या तोंडावरचं हसू गायब व्हायला लागलं होतं. तिच्या सासूला तिला होणारा सगळा त्रास दिसत होता, तरी पण त्यांना जणू काही कळतच नाही असं दाखवत होत्या. सुनेची अवस्था दिसत असून पण त्यांनी त्यांचे डोळे बंद करून घेतले होते. त्या मुलाला काहीच बोलू शकत नव्हत्या, कारण त्यांना माहीत होतं की त्या राघवला एक गोष्ट बोलतील त्या बदल्यात तो त्यांना दहा गोष्टी ऐकवेल आणि त्यांच्या सुनेच्या समोर मुलाला काही बोलून त्याचा अपमान करायचा नव्हता. पण एक दिवस नेहाची सासू मध्यरात्री पाणी प्यायला उठली होती. त्यांनी बघितलं तर त्यांची सून तिच्या खोलीच्या बाहेर अंगणात एका कोपऱ्यात बसून रडत होती. सुनेला असं रडताना बघून तिच्या सासूला काय झालं आहे ते समजलं. त्या सुनेच्या नेहाच्या जवळ गेल्या आणि म्हणाल्या, काय झालं सुनबाई? नेहा सासूला असं अचानक समोर बघून घाबरली आणि विषय बदलून लगेच म्हणाली, काही नाही झालं आई, असंच माहेरची आठवण येत होती म्हणून बाहेर अंगणात येऊन बसले आहे. नेहा सरळ सरळ सासूला खोटं बोलली, कारण तिची पण इच्छा नव्हती की नवरा बायकोचं भांडण त्यांच्या खोलीच्या बाहेर यावं आणि घरात सगळ्यांना समजावं. पण तिच्या सासूला जाणवलं होतं की त्यांची सून नेहा तिचं दुःख लपवत होती. तिच्या सासूला तर सुनेची काळजी वाटायला लागली होती, म्हणून त्या घरातल्या कामात सुनेची मदत करत असायच्या.
एक दिवस तिची सासू भांडी घासायला किचनमध्ये गेल्या तर त्यांनी मुलाच्या खोलीतून सुनेच्या ओरडण्याचा आवाज ऐकला. त्यांचा मुलगा राघव बायकोला बोलत होता, तुझी हिंमत कशी झाली? तू मला शिकवणार? आजपर्यंत माझ्या आईबापाने पण मला शिकवलं नाही, मग तू कोण आहेस मला शिकवणारी? मी तुझ्या बापाचा नोकर नाही. असं म्हणत एक जोरात कानाखाली त्याने नेहाला वाजवली. त्याचा आवाज तिच्या सासूला किचनमध्ये ऐकायला आला. तशा ते खूप घाबरल्या आणि पळत मुलाच्या खोलीच्या दारात जाऊन पोहोचल्या. दरवाजा आतून बंद होता, पण आत खोलीत काय चालू आहे ते त्यांना सगळं स्पष्ट ऐकायला येत होतं. दरवाजा ढकलून पण आतून कोणी दार उघडलं नाही. तेव्हा त्या तिथेच हॉलमध्ये बसून दार उघडण्याची वाट बघायला लागल्या. अर्ध्या रात्री नेहाने खोलीचं दार उघडलं आणि काही न बोलता टेरेसवर जाऊन रडायला लागली. तिला वर जाताना बघून तिची सासू पण तिच्या मागे मागे टेरेसवर गेली. पण वर गेल्यावर त्यांची नजर जेव्हा तिच्या पाठीवर पडली तेव्हा ते बघून त्या थरथर कापायला लागल्या. सुनेच्या पाठीवर त्यांच्या नालायक मुलाचे मारलेल्याचे वळ त्यांना स्पष्ट दिसत होते. तिची अवस्था बघून त्यांना रडायला आलं. सुनेची अवस्था बघून त्यांनी स्वतःला वचन दिलं की इथून पुढे त्या सुनेची अशी अवस्था परत होऊ देणार नाहीत. खरी चूक तर माझी आहे. माझा मुलगा राक्षस आहे हे मला माहीत असून पण मी एका निष्पाप मुलीचं आयुष्य असं बर्बाद करायला नको होतं. त्यावेळी तिची सासू सुनेला काही न बोलता तिथून निघून खाली त्यांच्या खोलीत आली. पण दुसऱ्या दिवशी राघवच्या आईने सकाळ सकाळी राघवला प्रेमाने जवळ बोलवून घेतलं आणि त्याला समजून सांगत म्हणाल्या, राघव काय झालं? तू छोट्या छोट्या गोष्टींवरून सुनबाईवर हात का उचलत असतोस? ती पण माणूस आहे, कधीतरी तिच्याशी प्रेमाने पण बोलत जा. बस आईचं फक्त एवढं बोलणं ऐकताच तो रागात मोठ्या आवाजात आईला उत्तर देत म्हणाला, आई तुला या सगळ्यांशी काहीच देणं घेणं नाही. मी माझ्या बायकोशी कसं पण वागू, तिच्यासोबत माझी मर्जी येईल तसा मी वागेन. ती माझी बायको आहे. आणि हो, आज मला विचारलं आहेस, यापुढे मला याबद्दल काही विचारायचं नाही. इथून पुढे आमच्या दोघा नवरा बायकोंमध्ये तू नाही बोललीस तर तुझ्यासाठीच चांगलं होईल. मुलाच्या ते एका उत्तराने त्याच्या आईच्या प्रेमाला रागात बदलले. एखाद्या जखमी वाघिणीसारखी रागात त्या त्यांच्या मुलाला म्हणाल्या, राघव तू तुझ्या बायकोला वस्तू समजत आहेस का? तुझ्या मनात येईल तेव्हा तिला एखाद्या जनावरासारखा मारत असतोस. एक स्त्री असून पण मला स्वतःचा तिरस्कार वाटत आहे की मी तुझ्यासारख्या नालायक क्रूर मुलाला जन्माला घातलं. माझ्या सगळ्या पापांची शिक्षा आहेस तू, कलंक बनला आहेस तू माझ्यासाठी. असं म्हणत त्याच्या आईने जाऊन सरळ त्याची कॉलर पकडली आणि ओढत त्याला घरातून धक्का मारून बाहेर काढलं.
त्या रागात ओरडत म्हणाल्या, माझ्या नजरेसमोरून लांब कुठेतरी निघून जा. आजपासून ना हे घर तुझं आहे, नाही मी तुझी आई आहे आणि नाही तुझी कुठली बायको आहे. आजपासून तू आजाद मोकळा झाला आहेस. आज मी स्वतः तुला या सगळ्या नात्यातून मोकळा करत आहे. मी असं समजेन की माझा मुलगा माझ्यासाठी मेला आहे. त्याच्या आईच्या ओरडण्याचा आवाज ऐकून सगळे शेजारी बाजूचे लोक गोळा झाले, पण त्यांच्या रागाच्या पुढे कुणाची हिंमत झाली नाही की त्यांना येऊन थांबवायची. कोणी बोलायची हिंमत केली नाही की तरुण मुलाला असं घरातून बाहेर काढू नका. इकडे सासूचा जोरात ओरडत असल्याचा आवाज ऐकून नेहा पण खोलीतून पळत बाहेर आली. अगोदर तर तिने सासूला थांबवायचा प्रयत्न केला, पण त्यांचा राग बघून ती खूप घाबरली. जेव्हा जास्त लोक गोळा झालेले बघितले तेव्हा खूप हिंमत करून थरथरत्या आवाजात सासूला म्हणाली, आई, तुम्ही का माझ्यामुळे तुमच्या मुलाला? पण यापुढे नेहा काही बोलू शकली नाही. यावर तिची सासू म्हणाली, माझा कोणी मुलगा नाही, माझा मुलगा माझ्यासाठी मेला आहे. हे चांगलं होईल की तू पण हा विचार कर की तू आता विधवा झाली आहेस, तुझा नवरा मेला आहे. एक स्त्री जर नवऱ्याचा मार खात सगळं आयुष्य घालवू शकते, त्यापेक्षा हे चांगलं आहे ना की अशा नालायक नवऱ्याशी सगळे संबंध तोडून ती तिचं उरलेलं आयुष्य तिच्या स्वतःच्या मर्जीने जगू शकेल. झुरून झुरून मरण्यापेक्षा तर हे चांगलं आहे ना की ती बाहेर जाऊन दोन पैसे कमवून स्वतःच्या पायावर उभी राहून स्वतःचं आयुष्य एकटी जगेल. गरज काय आहे अशा नवऱ्याची? असा घाणेरडा नालायक नवरा तुला कसला आधार देऊ शकतो? इथून पुढे तू त्याचं नावसुद्धा तुझ्या तोंडात कधी घेणार नाहीस. असं म्हणत तिच्या सासूने कुणाचीही पर्वा न करता सुनेचा हात पकडला आणि तिला घेऊन घरात आली आणि घराचे दार आतून बंद करून घेतले. नेहा एकसारखी रडत होती. मग तिच्या सासूने प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या, हे बघ सुनबाई, असं नाही की मुलगा घरात राहिला नाही म्हणून मी तुला घरातून हाकलून देणार आहे. हे घर तुझं आहे. मी माझं सगळं काही तुझ्या एकटीच्या नावावर करणार आहे. तू माझी मुलगी बनून या घरात राहा. मी तुला मशीन क्लास लावेन. मग तू स्वतःचे कपडे शिवण्याचे दुकान चालू कर आणि त्यासोबत मुलींना पण शिलाई काम शिकवत जा. म्हणजे तुझा सगळा दिवस कामात आरामात निघून जाईल. तुझे स्वतःच्या कमाईचे पैसे तुझ्याजवळ येतील. तू स्वतःच्या पायावर उभी राहशील. तू तुझं आयुष्य तुझ्या मर्जीने जग. काय गरज आहे असल्या नवऱ्याची, ज्याच्या नजरेत बायकोला काडीचीही किंमत नाही, जो फक्त बायकोला मारत असतो. नवऱ्याच्या हातून मार खाऊन खोलीत पडून राहण्याची, नोकरांसारखे घरातले काम करण्याची. जगात अशा कितीतरी स्त्रिया आहेत ज्या नवऱ्याच्या आधाराशिवाय एकट्या ताट मानेने जगत आहेत. मी तुझ्यासोबत कायम उभे आहे. सासूच्या बोलण्याने नेहा शांत बसली, पण मनात कुठे ना कुठे नवऱ्यासाठी दुःख होतं. नवरा ही अशी गोष्ट आहे की काही जरी झालं तरी किती पण विसरायचा प्रयत्न केला तरी लवकर विसरता येत नाही.
तिची सासू रोज सुनेला समजून सांगत असायची. रोज तिला स्वतःच्या पायावर उभी राहण्यासाठी प्रोत्साहन द्यायची. स्वतःच्या मर्जीने जगायला सांगत असायची. पण एका सासूसारखे नाही तर एका आईसारखे. तिच्या प्रत्येक पावलावर सोबत चालायला पण तयार होती. पण नंतर आठवडाभरातच अचानक एक दिवस राघव घरी आला आणि रडत आईच्या पायात पडला. आईचे पाय पकडून तिची माफी मागत म्हणाला, प्लीज आई, मला माफ कर. त्याचं बोलणं ऐकून त्याची आई मोठ्या आवाजात म्हणाली, तू कुणाला विचारून माझ्या घरात आलास? मी तुला म्हणाले होते ना, इथून पुढे आपलं कुठलंही नातं नसणार. जसा आला आहेस तसा परत पावलाने घरातून बाहेर निघून जा. पण राघव पण त्याच्या हट्टावर अडून बसला. आई प्लीज मला एकदा माफ कर. मी परत अशी चूक कधीच करणार नाही. एका आठवड्यातच मला माझ्या चुकीची जाणीव झाली आणि कुटुंबाची किंमत कळून चुकली आहे. आई, तू तुझ्या या नालायक मुलाला माफ कर. जर परत मी असं काही केलं तर तू बिनधास्त मला लात मारून, धक्के मारून या घरातून हाकलून बाहेर काढ. पण प्लीज I, मला एक संधी तरी दे माझी चूक सुधारण्याची. त्या पण एक आई होत्या आणि एक माता कधीच कुमाता होऊ शकत नाही. तरुण मुलाला असं पायात पडलेलं बघून त्यांचं दगडाचं मन पाघळलं. तरी पण स्वतःच्या मनावर ताबा ठेवत त्या कडक आवाजात म्हणाल्या, जर सुनबाईने तुला माफ केलं तरच तू या घरात येऊ शकतोस. याचा निर्णय सुनबाई घेईल, मी नाही घेणार. तोपर्यंत नेहा पण किचनमधून तिथे आली होती. नेहाला बघून राघव हात जोडून तिच्यापुढे उभा राहिला आणि रडत म्हणाला, प्लीज नेहा, मी तुझी माफी तर मागू शकत नाही, कारण मी जे काही केलं आहे ते माफ करण्याच्या लायकीचं नाही. पण तू मला एक संधी देऊ शकतेस का मी केलेली चूक सुधारण्याची? नेहा, जोपर्यंत माणसाला ठेच लागत नाही तोपर्यंत त्याला त्याच्या चुकीची जाणीव होत नाही. आणि प्लीज, माझ्या चुकीची जाणीव मला झाली आहे. प्लीज मला एक संधी दे. मी तुला यावेळी निराश करणार नाही. नवऱ्याचं राघवचं बोलणं ऐकून नेहा गप्प बसली. मग काहीतरी विचार करून सासूकडे बघितलं आणि नवऱ्याकडे न बघता म्हणाली, आत्ता यावेळी मी तुम्हाला माफ करत आहे, पण जर अशी चूक परत झाली तर त्यावेळी आई नाही तर मी स्वतः तुम्हाला लात मारून या घरातून हाकलून देईन. आणि आता सगळ्यात अगोदर तुम्ही या घरचा मुलगा आणि तुमच्या आईचा मुलगा बना. त्यांच्या मनाप्रमाणे वागा, एक चांगला मुलगा बनवून दाखवा आणि त्यानंतर मग माझा नवरा बनण्याचा विचार करा. तोपर्यंत तुमचं आणि माझं नातं अनोळखी असेल. तुमची आणि माझी खोली वेगवेगळी असेल. पहिले घराच्या जबाबदाऱ्या घेण्याच्या लायकीचे बनवून दाखवा, तोपर्यंत आपल्या दोघांचे मार्ग वेगळे असतील. असं म्हणत नेहा तिच्या खोलीत निघून गेली. सुनेचं बोलणं ऐकून तिच्या सासूच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आलं. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. त्यांच्या सुनेने आज समजूतदारपणा दाखवत एक चांगला निर्णय घेतला होता. सुनेच्या या निर्णयावर तिची सासू खूप खुश होती की चला, कमीत कमी सुनबाई चुकीच्या गोष्टीला उत्तर द्यायला तरी शिकली.
आज नेहाच्या सासूने घेतलेल्या एका निर्णयामुळे त्यांच्या सुनेचं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचलं होतं आणि त्यांच्या बिघडलेल्या मुलाची राघवची अक्कल ठिकाण्यावर आली होती.